करमाळा विधानसभा निवडणूक लढण्याचं माझं टार्गेट असून युतीत नाही जमलं तर अपक्ष लढणार असल्याचं स्पष्टीकरण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांनी दिलं.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी भाजपतर्फे संजय शिंदे यांचं नाव चर्चेत असल्याबाबत पत्रकारांनी त्यांना विचारलं असता त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं. भाजप पुरस्कृत जिल्हा परिषदेचा मी अध्यक्ष झालो, त्या दिवसापासून मला भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून आग्रह धरला जात आहे, पण यात लोकसभा असं म्हटलेलं नव्हतं. सध्या जी चर्चा सुरू आहे ती भाजप पातळीवर असू शकेल, पण मी अजून उमेदवारी मागण्यास कोणाकडेही गेलेलो नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. माझं टार्गेट विधानसभा आहे, त्या दृष्टीनं मी गेल्या चार वर्षांपासून तयारी करत आहे. भाजप सेना युती झाल्यास करमाळ्याची जागा सेनेच्या वाट्याला जाणार आहे. सध्या कोणत्याही पक्षाचं आघाडीबाबत स्टँड झालेलं नाही. एकदा स्टँड झालं की मग कोणाबरोबर जायचं हे ठरवणार आहे, असं शिंदे यांनी सांगितलं. आपण विधानसभेसाठी इच्छुक असल्यानं महादेव जानकर यांनी रासपतर्फे निवडणूक लढवण्याची ऑफर यापूर्वीच दिली आहे. युती आघाडीत जागा मिळाली नाही तर मी अपक्ष लढणार, असं संजय शिंदे यांनी ठामपणे सांगितलं.
पहिल्यापासून मी काय सांगतोय तुम्हाला की विधानसभा लढवणार आहे, करमाळा विधानसभा. करमाळा विधानसभेची जागा भाजपकडे नाहीये. उद्या युती झाली तर सेनेकडे. तर मग मी त्यावेळेस पुन्हा बाहेर पडलं तर तुम्हीच लिहिणार माझ्यावरती, मागच्या पंधरा दिवसात भाजपमध्ये होते, आता बाहेर.